परळी गावातील तमाम नागरिकांना माझा सप्रेम जय जगत आज बरोबर साडेसहा महिन्यानंतर मी पुन्हा एकदा परळीत या ठिकाणी आलेलो आहे त्याच ठिकाणी तीच भूमिका घेऊन साडेसहा महिन्यानंतर पुन्हा येणं हा एका राजकीय कार्यकर्त्याच्या आयुष्यातला लाभलेला सुवर्ण क्षण आहे सुवर्ण मंडळाचं कारण असं की बरोबर चार मे दोन हजार ला महाराष्ट्रामध्ये जे बीडच्या नावाला आणि परळीच्या नावाला काळीक लागली होती परळी म्हटल्यानंतर गुंडांचं गाव परळी म्हटल्यानंतर खंडणी खोरांचं गाव अशा प्रकारचं एक वातावरण महाराष्ट्रात तयार झालं होतं आणि या पार्श्वभूमीवर संतोष देशमुख नावाच्या एका सरपंचाची निर्गुण हत्या ही मसा जो घेतील झालेली आपल्याला ज्ञात होतं या पार्श्वभूमीवर आम्ही सद्भावना पदयात्रा काढली आणि सद्भावना पदयात्रा काढल्यानंतर परळी गावामध्ये येऊन सद्भावना सत्याग्रहाच्या निमित्तानं मी माझे सर्व सहकारी आणि गावातील काही नागरिक आम्ही या ठिकाणी ईश्वर अल्ला तेरे नाम सबको संमती दे भगवान वैष्णव जनतो ये जेने कहिए भीड पराई जानी रे विविधता में एकता ही भारत की विशेषता या भारतात बंधुभाव नित्य वसुदे दे वरच असा दे बलसागर भारत हो हो की इथले जे आका होते आकाचे आका होते आणि इथली जी असणारी गुंडागर्दी आहे याचा आम्ही निषेध करत राहू आणि आमच्या पक्षाला बलिदानाची पार्श्वभूमी लागू लागलेली आहे आणि या पार्श्वभूमीच्या अनुषंगानं परळी वाऱ्यांना सोबत घेत असताना घेऊ आणि त्यांच्यासाठी आम्ही लोकशाहीचा संविधानाचा सत्याग्रह करू असा एक शब्द या नात्यानं मी आपल्याला सर्वांना दिला होता तेव्हा नगरपालिका लागवडुका लागतील की नाही लागणार माहीत नव्हतं पुन्हा मी याच ठिकाणी येईल की नाही हे माहीत नव्हतं मात्र आमचे शहर अध्यक्ष त्या कार्यक्रमात हिरहिरी आपल्या सगळ्यांच्या सोबत बसत होते रखरखत ऊन होतं आणि या उन्हामध्ये आम्ही परळीकरांना एक वचन दिलं होतं भय आणि भ्रष्टाचार मुक्त परळीसाठी काँग्रेस कटिबद्ध आहे आणि आज त्या शब्दांची आठवण मी माझ्या पक्षातल्या सहकाऱ्यांना परळीवासियांना या ठिकाणी करून देऊ इच्छितो आज निवडणुकीचा योग आला निवडणूक योग नाही तर निवडणूक सण आहे जशी दिवाळी असते जसा दसरा असतो जशी ईद असते जशी बौद्ध पौर्णिमा असते जसा ख्रिसमस असतो जशी गुरुनानक जयंती असते तसा निवडणूक हा देखील सण आहे मात्र या सणामध्ये नुसतं सनसान सनसान करून चालणार नाही सण आल्यानंतर कुठं भेटतं का कुठं मेळ लागतो का हे म्हणजे सण चालला करणं नाही नाही तर पाचशेच्या दोन नोटामध्ये मटनाच्या दोन बोट्यांमध्ये अंधारूचे आहे का चप्प्यामध्ये आपण जर निवडणुकाकडे बघायला लागलो तर आपल्याकडे करंटे आपणच भारतीय जनता पक्ष कसा पैसे खातो होता हे आपल्याला माहिती आहे आणि त्याच्यासोबत टाइम पुढे आणि हातात घड्याळ आली घड्याळीनं तर काय केलं तर जिल्हा बँकेतून टेम्पो लावून लो, लोक लावून लो, लावून लो, लो, नोटाचे पण नोटा ज्या टेम्पो लावलो बिळवून परळीला आणू टाकल्या टाकणारे लोक कोण हे आपल्याला माहिती आहे त्यांना घरात बसून आपण चहा वाजू शकत नाही इतके विचित्र आणि विकृत लोक यांनी काय काय केलं ते माझ्यापेक्षा तुम्हाला जास्ती माहिती आहे त्यामुळे कोळसा किती उघडला तर काळाच्या काळात तो राहणार आहे मात्र यांच्यात आता आलेले पैसे आणि या लोकशाहीच्या सणाच्या वेळेस हे एक खेळ खेळतात आहे पैसा फेक तमाशा बेग नावाचा खेळ खेळतात आहे आणि परळीकरांना विकत घेण्याचा एक कारस्थान त्यांनी सातत्याने जे चालवलं आहे त्यांना आपल्याला दाखवून द्यायचं आहे की परळीवाला माणूस हा स्वाभिमानी आहे तो लाचार नाही आणि लाचार हे अजिबात खपून न घेता आपण भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्तच्या नाऱ्याच्या माध्यमातून आमच्या सोबत राहावं आम्ही प्रामाणिकपणे आपल्याला साथ देऊ हे त्या ठिकाणी सांगतो तो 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 ते खरोखर बदमाश आहेत आणि असतील तर तुमच्या पण प्रामाणिक परीक्षा या निमित्ताने मतदाराला बाजारात उभं केलंय नागरिक आहे म्हणून मतदार आहे मात्र नागरिक तो आहे ते नागरिकांत वाहन ठेवलंय आणि लोकशाहीचे दिंडोडे काढत असताना आपला स्वाभिमान विकत घेत असताना हे विचित्र आणि विदृत लोक काय म्हणतात आहे की नाच बुलबुल बुलबुलकी पैसा मिळेल अरे एवढे उन्मत्त आहेत डोळ्यात डोळे घालून बघण्याची हिंमत त्यांच्याजवळ नाही नैतिकता नावाचा विषय त्यांच्यावर शिल्लक नाही अशा विकृत लोकांच्यामुळे परळी बदनाम झालेली आहे की अधर्मी सर्व लोक जे आहेत यांना आपण या धर्म बद्धाच्या माध्यमातून या सणांच्या निवडणुकीच्या सणाच्या माध्यमातून जरूर धडा शिकवावा ही एक विनंती आपल्याला करण्यासाठी पुन्षे या ठिकाणी आलोय मी निवडणुकीला सण का म्हटलं तर आपल्या समाजामध्ये पित्तर वाटायला महत्व आहे अध्यक्ष जी ईद की नमाद होने की नमाज होण्या अदा करणे जा कब्रस्तान हमारे जो बुजुर्ग होते है, उनकी कबर जो है उसको साफ करते उसपे फूल चढ़ाते दुआ करते आमचे हिंदू भाऊ जे आहेत ते पित्तर बाहेर घालतात आणि सांगतात की तुम्ही आमचे वारसदार होते आम्ही तुमचे वारसदार आहोत तुम्ही आहोत म्हणून आज आम्ही इथे आहोत निवडणुका आल्यानंतर आपण कुठे होतो कुठे आलो आपलं कल्याण कोणी कोणी केलं आणि आपलं कल्याण कोणी कोणी केलं याचाही विचार या निमित्तानं करायचा असतो आज महात्मा गांधी पंडित जवाहरलाल नेहरू सरदार वल्लभभाई पटेल मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्यासारखी राष्ट्राला महात्मा गांधींपर्यंतचे संत आपल्याला लाभलेले आहेत शिवशाहू आंबेडकरांचा वारसा आपल्याला लाभलेला आहे तथागत गौतम बुद्ध महावीर बसवेश्वर चक्रधर स्वामी संपूर्ण वारकरी संप्रदाय गाडगे महाराज तुकडोजी महाराज यांचाही वारसा आपल्याला लाभलेला आहे आणि या सर्वांचं स्मरण केलं तर एकच चिन्ह आपल्या सगळ्यांच्या समोर येतं ते म्हणजे पंजा पंजा आणि पंजाब आणि या सर्वांमध्ये घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वातंत्र्य संग्राम आणि एकंदरत आपली आध्यात्मिक जी परंपरा आहे की सगळं एकत्रित करून आपल्या संविधानाला साकार करण्याचं काम केलं आणि आज मला अभिमान आहे मी आदरणीय बाळासाहेब उपाख्या प्रकाश आंबेडकर साहेबांना भेटण्याकरता राजगृहावर गेलो होतो आणि सांगितलं होतं की साहेब आज मनुवादी आणि संविधानवादी अशी लढाई सुरू आहे आणि आज तुझं माझं एक बाजूला ठेवून आजचा युग धर्म आहे आज काळाची गरज आहे आपण सोबत असलं पाहिजे आणि त्यांना माझ्या वंचितच्या बांधवांना आज माझ्या घरात वंचितचा जो दुपट्टा घातला आहे त्याच्याबद्दल मी स्थानिक कार्यकर्त्यांनाही त्यांनाही धन्यवाद देतो मात्र तुमचा आणि आपला आलाय नॅचरल आहे कारण परमप्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आडनाव काय होतं सबका त्यांचा आडनाव होत आणि माझा आडनाव हो काय त्यामुळे दोन ठाकरे एकत्र आले तर टीव्हीवर बातम्या येतात मात्र दोन सप्ताह जर एकत्र आले तर कुठे बातमी येत नाही वंचितच्या मंडळींनी याचं काय कारण असेल ते समजून घ्यावं आणि हा युग धर्म जो आहे आपण सोबत हातात हात घालून काम केलं पाहिजे त्यामुळे वंचितच्या या मंडळींचं वंचितच्या सर्व कार्यकर्त्यांना का मी धन्यवाद देतो माझा जिल्हाध्यक्ष राहुल सोनोने याही याचंही अभिनंदन करतो की प्रत्येक ठिकाणी त्यांनी वंचितला सामावून घेतलं कारण ही लढाई आपल्याला सर्वांना एकत्रित स्वरूपाची लढायची आहे मी सगळे शेवटी माझ्या मुस्लिम बांधवांनाही सांगू इच्छितो दिवाळी मे है वली दिवाळी मे है वली और रमजान मे है राम काय देश मे अलग अलग है हिंदू और मुसलमान राजकारणाची मरक, शाळा भरवल्या जाते हिंदूला मराठा हिंदूला मुसलमानाशी लढवल्या जाते मराठ्याला ओबीसीशी लढवल्या जात आहे ओबीसीला विजयंतीशी लढवल्या जात आहे विजयंतीला आदिवासीशी लढवल्या जात आहे आणि याचा कल्पित दुसरा तिसरा कोणी नाही तर या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्रात भांडणं लावणार आहे नार्कोटेस्ट करा नार्कोटेस्ट करा नार्कोटेस्ट करा मोठ्या बातम्या येतात आहे मात्र माझी जी प्रदेशाध्यक्ष मागणी आहे की अरे कोणाच्या करायच्या असतील नसतील त्या हा करा नका करू मात्र महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा दुश्मन जाती जाती धर्मा धर्मात भांडण लावणारा माणूस भ्रष्टाचार काढणारा माणूस तो दुसरा तिसरा कोणी नाही देवेंद्र फडणवीस आहे या एकट्या देवेंद्र फडणवीसाची नार्कोटेस्ट करा सगळं ते सगळं सकर गबाड बाहेर आल्याशिवाय राहणार नाही आणि या देवेंद्र फडणवीसालाही आपल्याला धडा शिकवायचा तुम्ही बीडवाले तर ते दे देवेंद्र फडणवीसांना विशेष प्रेम करणारे म्हणतो व्हायचं काही डोकं काम करत नाही देवेंद्र फडणवीस जखेच्या या घेशात एक नेता या घशात एक नेता या घशात एक नेता या घेशात एक नेता या घेशात एक नेता अरे एवढा जाज्वल्य इतिहास तुम्हाला संतांच्या भूमीतले आग। आहात आणि आज हे मांडलिकत्व जे देवेंद्र फडणवीसांचं जे स्वीकारलंय त्याच्या सगळ्या कच्च्या बच्चांना आपण दूरफेका हे आव्हान या निमित्तानं करतो फिर हे अत्यंत महत्वाचं शहर आहे या शहरात मध्ये सर्वे घुनिया गुण न रहता हमारे मुस्लिम भाई को भी बेवकूफ करना चाहता हूं कि हलाल और हराम का फर्क समझने वाली यहाँ की कौम है और हलाल के साथ न रहते हुए हराम के साथ यदि रह रहे हो तो ये हराम जादों को भी सबक सिखाने का मौका आज ऊपर वाले ने आपको दिया है हम जो भी आपसे कह रहे हैं वो आपका हम हमार, हमारा हक मांग रहे हैं और हमको हक तो अदा करना ही होगा हा हमको अदा करणारही भी मैं आपको गणतंत्र का लोकशाही का वास्ता पर देते परळी का नाम रोशन करना आहे आणि परळीच्या या गुंडागर्दीला मोठ माती देण्याकरता आणि इथले दान आका खोक्या अजून काय काय आले आले नवीन नवीन शब्द महाराष्ट्र दिले आता गड्डा गड्डाखराने हे सगळे टाकून द्या गाडून द्या मी सहा महिन्यापूर्वी आलो होतो तेव्हा सद्भावनेचा नारा दिला होता आज तीच सद्भावना मला आहे ती सद्भावना आम्हाला स्वातंत्र्य सैनिकांपासून मिळाली आहे इंदिरा गांधी राजीव पासून मिळालेली आहे आणि पुढच्या काळातही मी अशोकराव पाटील साहेबांच्या साक्षीनं आपल्याला सर्वांना अभिवाचन देतो की हाच सद्भावनेचा मंत्र आम्ही पुढे मनात आणि हृदयात घेत पुढे जात राहू हे आपल्याला सर्वांना त्याचं अभिवचन देतो आणि दे दे परळीमध्ये माझ्या आधी प्रदेश अध्यक्ष कधी आला होता हे तुम्हाला आठवत नाही मात्र आता मी पहिली सहा महिन्यांनी आलो होतो आताही आलो मला वारंवार पळवीमध्ये येण्याची संधी आपण सर्वांनी करा कारण मी जी लढाई लढतोय ती माझी लढाई नाही मी विचारांची लढाई लढतोय आणि पळवीकरांची लढाई लढतोय आणि या पळवीकरांची लढाई लढत असताना तुम्ही आमच्या सर्वांच्या सोबत राहा हे हात जोडून कळकळीचं आवाहन करतो थांबतो धन्यवाद